आपल्याकडे कोणत्याही शुभकार्याची सुरुवात सांडगे तोडून करतात. आज आपण उन्हाळी वाळवणामध्ये सांडगे रेसिपी बघणार आहोत. मिश्र डाळींचे सांडगे वर्ष 2 वर्ष कसे साठवावे, डाळींचे योग्य प्रमाण कसे घ्यावे, डाळी कशा भिजवाव्यात, त्यात मसाले काय घालावे, सांडगे तोडण्यासाठी खास ट्रिक आपण बघणार आहोत. त्यामुळे सांडगे अगदी 10 मिनिटांमध्ये आपले तोडून होतील. नमस्कार, मराठी कट्टा किचनमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. यासाठी आपण 1 कप मटकी घेणार आहोत. मटकीची डाळ तुमच्याकडे उपलब्ध असल्यास मटकीची डाळ देखील वापरू शकता. अर्धा कप चणाची डाळ, अर्धा कप मुगाची डाळ, 1/4 कप उडदाची डाळ. उडदाची डाळ तुम्हाला आवडत नसल्यास तुम्ही टाळूही शकता, पण चव याने छान येते. या सर्व डाळी आपण स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेणार आहोत. त्यामुळे याला लागलेली पावडर वगैरे सर्व स्वच्छ धुवून निघतं. आता आपण हे पाणी काढून याच्यामध्ये स्वच्छ पाणी घालणार आहोत. सर्व डाळी आपल्याला साधारण 4 ते 5 तास भिजवत ठेवायच्या आहेत. साधारण 5 तासानंतर आपण हे मिक्सरमधून जाडसर दळून घेणार आहोत. दुसरीकडे मसाल्याची तयारी करणार आहोत. 15 ते 20 आपण लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. मूठभर इथे कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे. 1 चमचा जिरे घेतलेले आहेत. चतुर्थांश चमचा हिंग घातलेला आहे. अर्धा चमचा हळद घातलेली आहे. आवडीनुसार आपण 1 ते 1.5 चमचा इथे लाल तिखटाचा वापर केलेला आहे. डाळी साधारण पचायला जड असल्यामुळे 1 चमचा ओव्याचा देखील वापर करणार आहोत. सर्व मसाला आपण मिक्सरला एकदा बारीक फिरून घेणार आहोत. डाळींची आता आपण जाडसर भरड काढलेली आहे. यामध्ये हा मसाला मिसळणार आहोत. चवीनुसार यामध्ये मीठ घालणार आहोत आणि सर्व मिश्रण आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. डाळी आपण पाणी न घालता वाटून घेतलेले आहेत. पीठ तुम्हाला थोडंसं सैलसर वाटत असेल तर यामध्ये 1 चमचा बेसन पीठ तुम्ही घालू शकता. सर्व पीठ आणि मसाले आपल्याला व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे आहेत. आता एका प्लास्टिकच्या पेपरच्या शीटवर आपल्याला हाताने या पद्धतीने वडे तोडायचे आहेत. ही झाली पारंपरिक पद्धत. परंतु या पद्धतीमुळे हाताची आग होण्याची शक्यता आहे, कारण या पिठामध्ये आपण मिरचीचा वापर केलेला असतो. हे सर्व टाळावे यासाठी मी एक दुधाची पिशवी घेतलेली आहे. त्यातून स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि यामध्ये आपण हे पीठ घालणार आहोत. आता दुधाच्या पिशवीचा हा एक कोपरा आपल्याला दिसतोय ना, तो आपण कात्रीच्या साहाय्याने कापून घेतलेला आहे. त्यामुळे सहज आपल्याला वडे घालता येतील आणि मिरचीमुळे आपले हात देखील झोंबणार नाहीत. आणि अर्धा किलोचे हे वडे अगदी 10 ते 5 मिनिटांमध्ये आपले घालून होतील. ही ट्रिक इतकी मजेशीर वाटते की लहान मुलं देखील उत्साहाने तुम्हाला वडे घालण्यासाठी मदत करतील. तेव्हा तुमची कोणकोणती वाळवणाची रेसिपी तयार झालेली आहे हे कॉमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ आपण कोणत्या भागामधून बघत आहात हेही सांगायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा Marathi Katta Kitchen. 2 ते 3 दिवस हे सांडगे आपण कडक उन्हामध्ये वाळवलेले आहेत. या पद्धतीचे सांडगे तुम्ही 2 वर्ष देखील सहज स्टोअर करून ठेवू शकता.